माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून नवनिर्वाचित भाजप नगरसेवकांचा सत्कार. पराभूत उमेदवारांना खचून न जाता निधी कमी पडू न देण्याचे आश्वासन, प्रभागात नव्या उमेदीने काम करण्याचे आवाहन. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका निवडणुकीत विजय मिळवलेल्या नवनिर्वाचित भाजप नगरसेवकांचा सत्कार केला. त्यांच्या कार्यालयात या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. प्रभाग क्रमांक 2, 3, 4, 7 मधील 12 नगरसेवक हे भाजपमधून निवडून आले आहे. त्यांचा मान सन्मान व्हावा, एक कौतुकाची थाप द्यावी अशी भावना मनात ठेवून हा कार्यक्रम घेतला असल्याचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले. तर या महापालिका निवडणुकीत मिरजेतील भाजपचे पराभूत उमेदवारांना सुद्धा पराभवाने खचून न जाता नव्या उमेदीने प्रभागात पुन्हा काम करावे, निधीची कोणतीच कमतरता कमी पडू दिली जाणार नसल्याचे यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी त्यांचाही या प्रसंगी सत्कार करताना सांगितले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, युवा नेते सुशांतदादा खाडे, स्वातीताई खाडे, माजी महापौर खोत, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, बाबासाहेब आळतेकर, काकासाहेब धामणे हे उपस्थित होते. तर प्राजक्ता धोत्रे, मालोश्री खोत, प्रकाश पाटील, संदीप आवटी, निरंजन आवटी, मोहन वाटवे, विद्या नलवडे, अपर्णा शेटे, गणेश माळी, बाणू जमादार, दयानंद खोत, उज्ज्वला कांबळे या 12 नगरसेवकांचा सत्कार यावेळी करण्यात आला.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक झाली. त्यामध्ये मिरजेतून 12 उमेदवार हे निवडून आले आणि आमचे काही उमेदवार काही थोडक्या मतामध्ये पराभूत झाले. आज त्यांचा मान सन्मान करावा, त्यांच्या पाठीवर थाप टाकावी ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही त्यांचा सत्कार समारंभ इथं आयोजित केलेला आहे. त्यामध्ये श्री प्रकाश पाटील असतील, सौ प्राजक्ता सनी धोत्रे असतील, सौ माळोश्री सागर खोत असतील, प्रभाग क्रमांक 3मधून श्री संदीप आवटी, प्रभाग क्रमांक 4मधून निरंजन आवटी, मोहन वाटवे, सौ अर्पणा शेटे, सौ विद्याताई नलवडे, प्रभाग 7मधून श्री गणेश माळी, दयानंद खोत, बाबू मुसा जमदार व उज्ज्वला बुधाजी कांबळे हे आमचे सगळे 12 नगरसेवक निवडून आले आणि जे उर्वरित थोड्या दृष्टीने पराभूत झाले त्यांनाही मानसन्मान द्यावा ह्या दृष्टिकोनातून ही बैठक इथे आयोजित केलेली आहे. बैठक संपन्न झाली. काही सूचना दिल्या त्याला आणि सूचना देत असताना निश्चित सगळ्यांचं अभिनंदनही केलं आम्ही आणि सगळ्या त्यांच्याबरोबर जे कार्यकर्ते झटले, जे महिलांचे असतील, आमच्या सगळ्या महिला ग्रुप असेल, जेंट्स ग्रुप असेल, कार्यकर्ते असतील, त्यांनी त्यांनी मेहनत घेतली, त्यांचे आम्ही आभार मानले. अशीच ताकद, असंच प्रेम, असंच पक्षावर ठेवा, आमच्या सर्वांवर ठेवा, एवढ्या विनंती केली. धन्यवाद.